ह्या सकाळी सकाळी बाहेर येतात तेव्हा त्यांना तुळशीला पाणी घालायचं असतं, पण त्या पाहतात की इतकी सुंदर रांगोळी कोणी काढली आहे. त्या रांगोळी पाहून एकदम चक्रावतात. त्यानंतर त्या तुळशीला पाणी घालायला जातात तर तुळशीलासुद्धा कोणीतरी पाणी घातलेलं असतं, बाहेर सडा मारलेला असतो. तेव्हा त्या विचार करतात की जानकी इथे नसताना हे सगळं कोणी केले? रांगोळी, सडा, तुळशीला पाणी. कालपर्यंत तुळशी फार अशी कोमेजून गेली होती आणि आज अचानक इतकी टवटवीत. त्यांना आश्चर्य वाटतं आणि त्या म्हणतात की इथे कोणी आलं होतं का? हे सगळं कोणी केलं आहे? तेव्हा त्या विचारातच पडतात. तर दुसरीकडे जानकी, ऋषिकेश आणि ओवी ह्या तिघांनी असं सुंदर कंदील बनवलेला असतो. दरवर्षीप्रमाणे जानकीने वेगळा निघाल्यावर सुद्धा स्वतःच्याच हाताने कंदील बनवला आहे आणि ओवीला तो खूप आवडतो. ऋषिकेशसुद्धा जानकीचं खूप कौतुक करत असतो आणि तिघंही एकत्रित असे कंदील लावून दिव्यांची रास मांडून रांगोळी काढून दिवाळी साजरी करताना दिसत असतात. तेव्हा आता तिथे अचानक गुलाब येतो. तेव्हा आता जानकी गुलाबला म्हणते की तुम्ही बरं झालं आलात, कसे आहे तुम्ही, तुम्हाला आमची आठवण येतेच वाटतं. तेव्हा त्यांची मस्करी चालू असते आणि मग गुलाब खूप खुश होतो आणि म्हणतो की वहिनी तुम्ही नाही आहे ना तर तिकडे एकदम भट्टी चालायला लागली आहे. तेव्हा जानकी म्हणते काय झालं? मग आता गुलाबसुद्धा सांगतो की वहिनी तुम्ही आल्यापासून तिकडे फराळाचा वास येतही नाही आहे, मला नाही वाटत तिकडे यावर्षी फराळ होईल असं. मग त्यानंतर आता जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी म्हणते की गुलाब बरोबर सांगत असेल का, खरंच तिकडे कोणीच फराळ नाही बनवलं, असा विचार तिच्या मनामध्ये येतो. मग आता ती असं समजते की जर मी इकडनं फराळ पाठवून दिलं आणि माझं नाव नाही घेतलं तर घरच्यांपर्यंत फराळसुद्धा पोहोचेल. आणि मग तसाच प्लॅन ती करते. ती गुलाबला म्हणते की मला तुम्हाला एक लिस्ट द्यायची आहे, तेवढं सामान मला घेऊन या. तेव्हा आता गुलाब म्हणतो की वहिनी एवढं मोठं सामान इतकं काय काय आहे? तर ती म्हणते की तुम्ही फक्त हे सामान घेऊन या, याचा मोबदला मी तुम्हाला देईल. तेव्हा आता गुलाब हा बाहेर किराणा आणण्यासाठी जातो. इकडे आता जानकी, ऋषिकेश आणि ओवी तिघही जण आता फराळ बनवायचे म्हणून जानकी त्यांना सांगत असते की मला चकली, लाडू, शंकरपाळे, करंजी सर्व काही बनवायचं आहे. दरवर्षी मी तिथे बनवायची आईंबरोबर, पण आता तर मी एकटी आहे. ऋषिकेश म्हणतो कशाला काळजी करते जानकी, मी नाही आहे का, मी तुला मदत करणार. मग तेव्हा आता जानकीला खूप बरं वाटतं की चला यांची तरी मला थोडीफार मदत होईल. आणि मग गुलाब येतो. गुलाबने भरपूर मोठी लिस्ट आणलेली असते किराण्याची, तेवढं पिशवी भरून किराणा तो जानकीच्या हातामध्ये देतो. तेव्हा जानकी त्याला पैसे द्यायला लागते, पण गुलाब म्हणतो की मला पैसे नको आहे. तरीसुद्धा जानकी म्हणते की असं नाही, तुम्हाला पैसे घ्यावेच लागतील. मग आता गुलाब म्हणतो की वहिनी आज तुमच्या हातचा फराळ देताय ना, मग मी थांबतो इथेच. मग जानकी म्हणते नाही, फराळ बनवायला खूप वेळ आहे, तेव्हा मी तुम्हाला फोन करून बोलवेल, तुम्ही दुसरीकडे जा. तेव्हा आता गुलाब निघून जातो. इकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो की इतकं सामान का मागवलं तू, इतकं कोण खाणार आहे? तेव्हा तरी जानकी सांगत नाही की मला हे फराळ आपल्या घरी द्यायचं आहे, कारण ऋषिकेशला ह्या गोष्टी खूप खटकतात, त्याच्या घरच्यांना तो ॲक्सेप्ट करणार नाही याच्यापुढे, तो मरेल तरी त्याने तोंड पाहायचं नाही असं शपथ घेतलेली आहे आणि त्यामुळे जानकीला खूप काळजी वाटत असते.
तर प्रेक्षकांनो, इकडे जानकी आता ऋषिकेशला म्हणते की किराणा तर आला आहे, पण फराळ बनवायचं आहे ना, असं म्हणून आता जानकी ऋषिकेश एकत्र फराळ बनवतात. एकीकडे चकलीचं भाजणीचं पीठ, तर दुसरीकडे करंजी, शंकरपाळी, लाडू सगळं काही एकत्र ती बनवत असते आणि ऋषिकेश मात्र तिला जमेल तेवढी मदत करत असतो. आता जानकीला समजते की ऋषिकेशकडून काही चुका होत आहेत आणि म्हणून ती गालात गालात हसत असते. तर ओवी त्यांच्यामध्ये लुडबुड करत असते आणि अशा प्रकारे आनंदात हसत खेळत त्यांचं फराळ बनवून झालेलं असतं. आणि मग आता जानकीला घाई होते की हे फराळ कधी मी रणदिवेंच्या घरी पोहोचवते. ती खूप एक्सायटेड असते की कसे करून मला आज गुलाबकडे हे फराळ पाठवावंच लागेल. तर दुसरीकडे रणदिवेंच्या घरी ऐश्वर्या फराळ बनवायला घेते, तर कुठे पीठ, कुठे बेसन पीठ फेकलेलं, तर जळालेलं पीठ आणि इतका पसारा करून ठेवलेला असतो किचन ओट्यावरती आणि तिला स्वतःचीच लाज वाटायला लागते. ती म्हणते की मी उगाच हे काम अंगावर घेतले, मला तर फराळ बनवायचीही माहिती नाही आहे. किचनमध्ये पाण्याचा थेंब घेण्यासाठी न येणारी मुलगी आज चक्क फराळ बनवते, तिला कसं जमणार आहे हे सुमित्राला कळत नाही का? माझ्यावर कशाला ही जबाबदारी द्यायची? तेव्हा आता ऐश्वर्या खूपच चिडलेली असते आणि ती रागाच्या भरात काहीही बोलते. तेव्हा आता सौमित्रा विचार करतात की आता 2 तास होऊन गेलेले आहे, ऐश्वर्याची करंजी बनवून झाली असेल आणि म्हणूनच त्या किचनमध्ये बघायला येतात, तर एवढा पसारा पाहून त्यांना टेन्शनच येतं. त्या म्हणतात की काय गं ऐश्वर्या, अजून लाडू बनवून नाही झाले का? तेव्हा जानकी म्हणते हे बघा आई पीठ. तेव्हा आता सौमित्रा ते पीठ पाहता तर ते खालून पूर्णपणे जळालेलं असतं. तेव्हा सौमित्राला खूप राग येतो. ती म्हणते ऐश्वर्या, तू तर अजून करंज्या पण नाही बनवल्या, मला असं वाटलं की तुझं लाडू करंज्या तरी बनवून झाले असतील, पण तुला तेही नाही जमलं. तेव्हा जानकी होती ना, तेव्हा पूर्ण असं घरभर पूर्ण सुगंध दरवळायचा, ती प्रत्येक गोष्ट बनवायची आणि तू तू का नाही बनवते? तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की आई तिची गोष्ट वेगळी आहे, ती शिकलेली नाही आहे ना, त्यामुळे ती करते सगळं काम. तेव्हा सौमित्र म्हणतात की असं नाही, कामसुद्धा जमायलाच पाहिजे आणि तुला ते जमलेलं नाही आहे आज. तेव्हा आता अरुंधतीचं बोलणं, सौमित्राचं बोलणं ऐश्वर्याला खूप लागतं आणि ती आदळआपट करायला लागते. तर प्रेक्षकांना फराळ बनवलेलं फराळ जे आहे ते गुलाब येतो आणि गुलाब आता रणदिवेंच्या घरी देण्यासाठी ते घेऊन जातो तो पिशवी. तर आता त्यांना जानकी सांगत असते की प्लीज गुलाब भाऊ, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे की ही पिशवी घरी द्याल ना तेव्हा प्लीज माझं नाव घेऊ नका, तुम्ही असं सांगा की तुमच्या घरून फराळ आले, माझं नाव घेऊ नका प्लीज. तेव्हा आता विश्वासात घेऊन तिने गुलाबला सांगून दिलेलं असतं की घरच्यांना कोणालाच कळू द्यायचं नाही की हे फराळ मी दिले. त्याप्रमाणे तो पिशवी घेतो आणि इकडे रणदिवेंच्या घरी येतो. तेव्हा आता सर्वजण डायनिंग टेबलवर बसलेले असतात आणि इकडे आता ती फराळ ओपन करते, एका वाटीमध्ये ठेवते आणि बाजूला खीरसुद्धा ठेवलेली असते तिने आणि ती तिथून निघून जाते. तेव्हा आता सर्वजण सर्व करत असतात आणि मग सगळेजण गुलाबला विचारतात की तू हे फराळ कुठून आणलेलं आहे? तेव्हा तो म्हणतो की माझ्याच घरून, पहिलेच वर्ष आहे, मी सुद्धा ट्राय केलं मला जमते की नाही आणि तुम्हाला तर देणं माझं कामच आहे ना. तेव्हाच असं म्हणून आता जानकी घरी असते आणि जानकीला पूर्णपणे गुलाबचा कधी फोन येतो याची ती वाट पाहत असते. तेव्हा गुलाबचा जानकीला फोन जातो आणि तो म्हणतो की मॅडम तुमचं काम झालं, तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण आता मी ती फाईल ठेवलेली आहे समोरच, त्यामुळेच आता काहीच बोलू नका असं तो म्हणत असतो. आणि मग त्यानंतर तर प्रेक्षकांनो, आता ते फराळ खाल्ल्यावर सारंग लगेच म्हणतो की अरे वा, ही चकली तर एकदम वहिनीने बनवली तशीच झालेली आहे. तेव्हा असं म्हटल्यावर सगळेजण आश्चर्याने पाहू लागतात आणि गुलाबला विचारतात काय रे गुलाब, ते फराळ कुठून आणलं? तेव्हा तो सगळ्यांसमोर म्हणतो की मीच बनवले, माझं पहिलंच वर्ष आहे फराळ बनवायचं, इतक्या दिवस मी बनवत नव्हतो, फक्त दुसऱ्यांची अपेक्षा करायचो, पण मलाच असं वाटलं यावर्षी आपण सुद्धा फराळ बनवायचं आणि म्हणून मी बनवले. लगेच आता मध्ये सौमित्र म्हणतात की बघा किती छान फराळ बनवलेला आहे, खरंच मला खूप आवडलं, तुझे लाडू करंजी खूप मस्त झालेली आहे. पण मग ते आता बनवलेलं असतं जानकीने, मात्र तिचं कोणी नाव घेत नाही. तर प्रेक्षकांनो, आता ते फराळ आता कोणाचं आहे याच्यावरून चर्चा चालू असते आणि लगेच त्याच्याकडून नाव निघतं की हे फराळ तुमचंच आहे असं तो म्हणत असतो. तर प्रेक्षकांनो, पुढे आता ती सडा रांगोळी आणि तुळशीत टाकलेलं पाणी हे जानकीने येऊन केलं की काय असं सौमित्राला डाऊट असतो आणि म्हणूनच आता त्या तपास करणार असतात. तर ते आता ऐश्वर्याला खूप बोलतात आणि ऐश्वर्या गप्प बसते आणि सौमित्रा निघून गेल्यावरती ऐश्वर्या म्हणते की बघितलं मला किती बोलली. तेव्हा आजी तिथे येतात आणि लगेच तिचे कान भरू लागतात आणि तिला म्हणतात की तू का इतकी शांत बसलेली आहेस, बघितलं ना त्यांना कशी जानकीची आठवण आली, अगं व्यवस्थित तरी करायचं होतं, तिला मदतीला घ्यायचं होतंस तू, काहीतरी पदार्थ जरी नीट झाला असताना मग ती काही म्हटली नसती, आता एवढं तुझ्या करण्याचा काय अर्थ आहे, तू साधं शंकरपाळे नाही बनवू शकली तेव्हा आता घरचे तुला काय म्हणतील माहिती आहे का. मग आता जानकीला इकडे ऐश्वर्याला खूपच वाईट वाटत असतं, पण ती काही रडणाऱ्यातली नाही आहे. तेव्हा पुन्हा तिची आई तिला म्हणत असते सिंधूची तर प्रेक्षकांनो, असं जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. सौमित्राला पुन्हा एकदा जानकीची आठवण आलेली आहे आणि याच्यामधून आता जानकी कसा मार्ग काढेल, जानकीला पुन्हा सगळेजण घरीला येतील का, तिला माफ करून पुन्हा रणदिवेंच्या घरी जाण्याचा मान तिला मिळेल का, हेच आपल्याला पाहायचं आहे. तेव्हा हा जबरदस्त ट्विस्ट पुढील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, आपण भेटणार आहोत उद्याच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद. पाहत रहा घरोघरी मातीच्या चुली.